नमस्कार, मी मकरंद. आपण पाहताय झी चोवीस तास विशेष. स्वातंत्र्याची साठी या खास कार्यक्रमात काल आपण वैदर्भीय जनतेचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये कसा सहभाग होता ते पाहिलं. आज आपण मराठवाड्यामधून हा लढा कसा लढला गेला याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. निजाम राजवटीमध्येही तिरंग्याचा सार्थ अभिमान मराठवाड्यातल्या जनतेलाही होताच. लातूरकर नागरिकांना पहिल्यांदा तिरंग्याचं दर्शन झालं ते एकोणीसशे बेचाळीस मध्ये. कसं ते पाहूया.
मराठवाड्याचा मुक्तिदिन तसा सतरा September एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, म्हणजेच देशाच्या स्वातंत्र्यानंतर जवळपास एका वर्षानं निजाम राजवटीखालील मराठवाडा स्वतंत्र झाला. निजामाच्या राजवटीखाली जरी हा भाग असला तरी देशाच्या स्वातंत्र्याची, तिरंग्याच्या अभिमानाची बीज ही मराठवाड्यात रुजली आणि वाढली. त्यावेळेसच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील मोठी व्यापारपेठ म्हणून लातूरची ओळख होती. निजामाच्या काळात कोणालाही पकडावे, ठाण्यात न्यावे, निर्दयीपणे मारावे असं क्रूर सत्र निजामी पोलिसांकडून सुरू होतं. या वातावरणातही स्वातंत्र्य सैनिक भूमिगत राहून आपलं कार्य करीतच होते. अशातच एकोणीसशे बेचाळीस साली निजामाच्या वाढदिवसानिमित्त आताच्या गंजगोलाई आणि त्यावेळेसच्या या टॉवर खाली रझाकारांचा नेता कासिम रिझवीनं चिथावणीखोर भाषण केलं. चूहे बिल से बाहर आ रहे हैं, उनके सर कुचल डालो. कासिम रिझवीनं लातूरकरांना चूहे संबोधल्यानं सर्वांच्याच मनात निजामाविषयी अधिकच तिरस्कार वाढला. यातच करबसप्पा इंडे, गुरुसंगय्या स्वामी, अनंतराव जैन, काशीनाथ भोई, शामराव उमाटे, किल्लारीकर आणि रघुवीर शिंदे हे सहा तरुण कासिम रिझवीच्या वक्तव्याचा सूड घेण्याच्या ईर्ष्येनं पेटून उठले. त्याच गोलाईच्या टॉवरवर तिरंगा ध्वज फडकावून बदला घेण्याचं या तरुणांनी ठरवलं. तोपर्यंत लातूरकरांनी तिरंगा ध्वज नेमका कसा आहे हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं नव्हतं. फक्त काही जणांना तिरंग्याचे रंग माहिती होते. त्यामुळे इंग्रजांच्या तावडीतील शेजारील सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमधून करबसप्पा इंडे यांनी गनिमी काव्याने सात आठ तिरंगे ध्वज लातूरमध्ये आणले. रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचं सोंग करून टॉवर खाली झोपल्यानंतर निजामी पोलिसांना चकमा देऊन रघुवीर शिंदे या तरण्याबाण तरुणानं घोरपडीसारखा सरसर गोलाईचा टॉवर सर केला आणि निजामाचा ध्वज टराटरा फाडून मोठ्या दिमाखात तिरंगा फडकावला. दुसऱ्या दिवशी पहाटे अख्ख्या लातूरकरांनी पहिल्यांदाच तिरंग्याचं मनसोक्त दर्शन घेतलं. मात्र तिरंगा ध्वज फडकावून गडबडीत उतरत असताना लोखंडी खिळ्यानं रघुवीर शिंदेचं अर्ध शरीर कापडासारखं कापलं गेलं. तरी देखील निजामाच्या तावडीत न सापडता लांब एका शिवारात रघुवीर शिंदेला वीर मरण आलं. दरम्यानच्या काळात निजाम विरोधी मोहीम दिवसेंदिवस तीव्रच होत गेली. पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र होणार असल्याची खबर निजामकालीन मराठवाड्यात धडकली आणि लातूरकरांनी पंधरा ऑगस्टला शहरात ध्वज फडकावून भारतीय स्वातंत्र्य दिन निजामाच्या पारतंत्र्यात साजरा केला.
मात्र निजाम समर्थकांनी काळे झेंडे लावून भारतीय स्वातंत्र्याचा निषेध केला होता. दरम्यान त्यानंतरच मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त करून स्वतंत्र भारतात सामील होण्याची उमेद अनेकांच्या मनात पेटली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सतरा September एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा काळ हा मराठवाड्यातील स्वातंत्र्य समराचा धगधगता काळ होता, ज्यात अनेकांनी वीरमरण पत्करून भारतीय स्वातंत्र्याच्या तब्बल एक वर्ष एका महिन्यानंतर मराठवाड्यातील जनतेनं स्वातंत्र्याची चव खऱ्या अर्थानं चाखली. झी चोवीस तास साठी शशिकांत पाटील, लातूर.